नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतली असून त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार सत्तेवर आलं आहे. यानिमित्त राज्यात काल ठिकठिकाणी जल्लोष करण्यात आला. मुंबई आणि ठाण्यातही भाजपा कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आनंद व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तर केंद्रीय मंत्रीपदी नितीन गडकरी यांनी शपथ घेताच नागपूरमध्ये विजयोत्सव साजरा करण्यात आला. ठिकठिकाणी ढोल ताशांच्या गजरात मिठाई वाटून आणि फटाके फोडून कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. पुण्याचे नवनिर्वाचित खासदार मुरलीधर मोहोळ यांनी केंद्रीय राज्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर पुणेकरांनी आनंदोत्सव साजरा केला. पक्षाच्या वतीनं शहरात 100 किलो जिलबीचं वाटप करण्यात आलं. बुलढाण्यातही भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी कार्यालयासमोर फटाके फोडून पेढे वाटून आनंद व्यक्त केला. बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांचा मंत्रिमंडळात समावेश झाल्यानं जिल्ह्याचा आनंद द्विगुणित झाला आहे. जळगाव जिल्ह्यातल्या रावेर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार रक्षा खडसे यांनी केंद्रीय राज्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर जळगावात भाजपा कार्यालयात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात नृत्य करत जल्लोष केला. नाशिक जिल्ह्यातही भाजप कार्यालयाबाहेर गुलाल उधळून विजयोत्सव साजरा करण्यात आला. अहमदनगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूर शहरात भाजपा कार्यकर्त्यांनी पेढे वाटून आनंद व्यक्त केला. धुळे आणि कोल्हापुरातही रालोआ आघाडीच्या वतीनं पेढे वाटून ढोल ताशांच्या गजरात आणि फटाके फोडून जल्लोष साजरा केला गेला.
और विधि के अनुसार न्याय रूप में अपने कर्तव्यों का संविधान के प्रति।